Hi, hello, how are you? Good morning सर्वांना. श्री स्वामी समर्थ. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते रसिका व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. आणि सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मी वृद्धीला बसवलं आहे होमवर्क करायसाठी, कारण मी खूपच मोठा निर्णय घेतला आहे. एक्झामच्या टाईमला वृद्धीची एक्झाम स्टार्ट होणार आहे उद्यापासून आणि मी तिचं ट्युशन बंद केलेलं आहे, कारण ती खूप रडते ट्युशनला जायला. ट्युशनला जायचं म्हणलं की तिला खूप रडायला येतं. सो आता मी ठरवलं आहे की मीच घरी तिचा होमवर्क घेईल, अभ्यास घेईल, कारण ट्युशनमध्ये चार ते पाच तास ट्युशनला तिला बसावं लागतं आणि स्कूलमध्ये पण पाच तास ट्युशन बसावं लागतं स्कूलमध्ये पण, आणि दोन्हीकडे पण तिचा एवढा वेळ जातो आणि तिला झोपही भेटत नाही, तिला घरात टी व्ही बघायला भेटत नाही, त्याच्यामुळे ती खूप चिडचिड करते आणि मग ट्युशन म्हणलं की रडते. अख्खा दिवस म्हणजे दहा वाजतात अक्षरशः तिला घरी यायला ट्युशनमधनं, कधी कधी साडेदहा पण होतात. त्याच्यामुळे आता मी ट्युशनच बंद केले तिचं. ठरवलं मी स्वतःच होमवर्क करेन. तर आता मी तिच्यासाठी हे टोस्ट आहे ते गरम करते, म्हणजे मस्का ब्रेड लावून देणार तिला. ते नरम थंड असे ब्रेड आवडत नाहीत, गरम केलेले आवडतात. तर मी ही आहे शेपूची भाजी सर्व काही आता कापून घेतलेली आहे. वृद्धीला सोडून आल्यानंतर ना मी जेवण बनवायला घेतलं आहे, कारण आता माझ्या सासऱ्यांची इव्हनिंग शिफ्ट आहे, सेकंड शिफ्ट म्हणजे दुपारी जातात ते दोनला. तर मला जैनेशला पण स्कूलला घेऊन जायचं, त्याच्यासाठी मी सकाळी लवकरच जेवण बनवून घेते आता, कारण मला यायला लेट होतो जरा, तोपर्यंत त्यांचा जेवणाचा टाईम होतो. सो पाणी पण आलेलं आहे आणि भाजी पण मी चांगली चालू पाण्यातच धुवून घेतलेली आहे. ही शेपूची भाजी आहे. आज डाळ भात चपाती आणि शेपूची भाजी असं आज आहे जेवण, कारण आजही श्रावणी सोमवार आहे, उपवास असतो. मी नाही उपवास धरत, माझे हसबंड पकडतात. आता दोन तीन वर्ष झाले, म्हणजे जैनेश पोटात होता तेव्हापासून. आणि त्यांच्यासाठी ही बटाटा शेंगदाण्याची खिचडी बनवली आहे मी आणि शेपूची भाजी आणि शेंगा टाकून डाळ बनवणार आहे आपली वरण. आणि अशा प्रकारे आजचा जो दिवसाचं सुरुवात आहे ती माझी झालेली आहे सकाळी पाचला आणि ऑलमोस्ट नॉनस्टॉप काम चालू आहे माझं. थोडा वेळ मी रेस्ट घेतला होता, म्हणजे वृद्धीला सोडून आली ना तर जरा वेळ मी बसली होती, एक दोन व्हिडिओ एडिट केले तेव्हा. आणि काल तर व्हिडिओ टाकला नाही मी, कारण कालही तिचा मी होमवर्कच घेत होती, कालही ट्युशनला पाठवलं नव्हतं तिला. सो आता इथून पुढे मीच होमवर्क घेणार आहे, त्याच्यामुळे माझे व्लॉग थोडेसे लेट येतील, बट येतील.
कसं आहे ना, सगळं काही अरेंज करायला पाहिजे. मुलांनाही त्यांचं शिक्षणात वेळ दिला पाहिजे, कारण त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं ना तर ते खूपच म्हणजे नुकसान होतं आपलंच. सो त्याच्यामुळे मुलांकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे. सो मी बनवत आहे ही शेंगा टाकून बनवलेली आहे डाळ. आणि आता ऑलमोस्ट माझं सहा दहा वाजून गेलेले आहेत, सव्वा दहा वाजलेले आहेत. तर आता काम कंप्लीट झालेलं आहे. मी आता वॉश करून घेते, म्हणजे जरा क्लिनिंग वगैरे बाकीची करून घेते आणि सगळं काही व्यवस्थित माझं झालं आहे. साधारणतः आता साडे अकरा वाजतात आणि जैनेशला उठून तयार करून चारून मी पण तयार झालेलं आहे स्कूलला जाण्यासाठी. चला तर मग स्कूलला जाऊन येऊया आपण. आणि पाठीमागच्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद दिला आणि माझ्या नवीन सबस्क्रायबरला thank you so much for your supporting. आणि अशीच माझे व्हिडिओ बघत राहा, मस्त मस्त कमेंट करत राहा. कोणते व्हिडिओज तुम्हाला बघायचे तेही कमेंट करा. आणि बेबी शॉवर होतं माझ्या वहिनीचं, सो तिथून मी थोडंसं थकून आली होती. थकून म्हणजे जैनेशच खूप रडत होता, खूप जास्त ताप होता त्याच्यामुळे. आणि माझ्या बहिणी होत्या, सो खूपच माझ्या बहिणी सपोर्टिव्ह आहेत. मला तर झोप लागली जेवण झाल्यानंतर, कारण थकल्यामुळे मी तर झोपून गेली, पण जैनेशसाठी, कारण जैनेश पण थकला होता म्हणून. आणि पण माझ्या बही दोन्ही बहिणींनी पूर्ण घराची क्लिनिंग, एवढं जे पसारा पडला होता घरात पूर्ण काही केलं आणि मी मस्त झोपली होती. त्या दोघींनी सगळं काही केलं. माझ्यापेक्षा लहान आहेत पण खूप छान आहेत. आणि माझा भाऊ पण तसाच आहे, खूप सपोर्टिव्ह आहे. असा भाऊ सगळ्यांना भेटावा. कधीच म्हणजे एक दिवसासाठी गेली तरी मला सोडायला लगेच येतो, घ्यायला येतो. आणि हे जे आहे हे रॅली चालू होती स्कूलच्या बाहेर. सो आजचा व्लॉग एवढाच होता. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.